श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री Swami mauli या चॅनलवर आपल्या सर्व भक्तांचे हार्दिक स्वागत एवं अभिनंदन आहे. आपण स्वामींची सेवा मनापासून करतो, जसं जमेल तसं करतो. जी सेवा आपल्या मनामध्ये येते ती सेवा आपण स्वामींची करतो. आणि किती वेळा असं वाटतं की स्वामी आपल्या पाठीशी आहे की नाही आहे, स्वामींची सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचती की नाही पोहोचत आहे, या मी मनापासून सेवा करते की नाही करत, असे किती प्रश्न आपल्या मनामध्ये येतात. तर जेव्हा आपल्या मनामध्ये हे प्रश्न येत असतील तर श्री स्वामी समर्थ आपल्या पाठीशी आहेत हे ओळखण्यासाठी स्वामींचे 10 संकेत आहे. श्री स्वामी समर्थ हे केवळ शब्दांनी नाही तर आपल्या आयुष्यातील अनुभवांनी शिकवण देत राहतात. ते आपल्या मागण्या ऐकतात आणि आपल्याला प्रतिसाद पण देतात, पण आपण ते ओळखायला हवे. स्वामी समर्थ आपल्यावर कृपादृष्टी करत आहेत हे ओळखण्यासाठी स्वामी समर्थांचे 10 भावपूर्ण संकेत आहे. सगळ्यात मोठा संकेत आहे म्हणजे मी आहे इथे, मनातली शांतता. पहिला संकेत म्हणजे मनातली शांतता. कितीही वादळ आले, कितीही दुःख आले तरी एक अनोखी शांतता आणि जेव्हा विश्वास मनामध्ये असतो ती शांती आपल्याला मनाला जेव्हा आधार देते आणि मनातल्या मनात सांगते भिऊ नको, मी तुझ्या पाठीशी आहे, तेव्हा अनुभव येतो सगळं काही व्यवस्थित होणार आहे. हा स्वामींचा पहिला संकेत आहे की आपण घाबरत नाही. सगळ्यात मोठा दुसरा संकेत आहे की जेव्हा आपले काम जे खूप अडून चुकले अचानक पूर्ण व्हायला लागतात. जेव्हा आपल्याला वाटतं की आता हे काम शक्यच नाहीये, होऊच नाही शकत, तेव्हा स्वामींचा हात पुढे येतो आणि मी तुझ्या पाठीशी आहे, तुझं काम सहज होईल. कोर्टात, नोकरीत, व्यवसायात अचानक मार्ग मोकळा व्हायला लागतो आणि आपण हे केवळ आपले नव्हे स्वामी समर्थांचे आशीर्वाद आहे असं आपल्या मनामध्ये यायला लागतं की हे काम होणार नव्हतं, अचानक कसं होऊन गेलं. तेव्हा मनात येतं स्वामी आपल्या पाठीशी आहे. कधी कधी शरीरात उत्साह येऊन जातो. हा तिसरा संकेत, उठ आणि चल. कधी आपण थकलेलो असतो, निराश झालेलो असतो, पण मन म्हणतं नाही, उठायचंय आणि पुढे चलायचंय आणि एक शरीरात नवीन ऊर्जा येऊन जाते. तेव्हा मन म्हणते हे बळ माझ्याकडे कुठून आलंय, तेव्हा समजून जा स्वामी समर्थ पाठीशी आहे. तेव्हा शरीरामध्ये नक्कीच उत्साह येईल आणि विश्वास ठेवा, तेव्हा आपले स्वामी आपल्या पाठीशी असतात.
भजन उपासना करताना अचानक अश्रू येणं हे प्रेमाचे पाणीच तर आहे, अजून काय आहे? हा चौथा संकेत आहे. जेव्हा आपण त्यांचे नाव घेतो आणि आपल्या डोळ्यातनं अश्रुधारा व्हायला लागतात, तेव्हा तो क्षण म्हणजे स्वामींचा प्रेमाचा झरा. हे अश्रू म्हणजे माझं तुझ्यावरच प्रेम आहे भक्ता. तो आनंद इतका खोल असतो की आपले शब्दच हरवतात. आपण काहीच बोलू नाही शकत, काहीच त्याचं प्रतिउत्तर देऊच नाही शकत. हा सगळ्यात मोठा संकेत की स्वामी माझ्या पाठीशी आहे. स्वामींचा पाचवा संकेत म्हणजे अचानक मदत मिळणं. मी तुझ्या मदतीला आलो आहे हा संकेत. कधी एखादा वेळी एखादी व्यक्ती मदतीला पुढे येऊन जाते, ती ओळखायची असती किंवा आपण तिला ओळखू नाही शकत. कधी ती आपल्या ओळखीची असती, कधी अनोळखी असती. असे मनुष्य सुद्धा कधी आपल्या मदतीला येतात, तेव्हा लक्षात येतं हा व्यक्ती म्हणजे स्वामींचा हात, त्यांचा आशीर्वाद. म्हणून आपण नेहमीच म्हणतो, स्वामी समर्थ कोणत्या रूपात येतील सांगता येत नाही. तर स्वामी समर्थांचा हा सगळ्यात मोठा संकेत आहे. सहावा संकेत म्हणजे प्रतिमा, फोटो, मूर्ती दिसणे. मी सोबत आहे. प्रवासात, एखाद्या दुकानात किंवा रस्त्यावर चालताना जेव्हा अचानक स्वामी समर्थांची प्रतिमा दिसू लागते किंवा त्यांचा फोटो दिसू येतो, तेव्हा क्षणभर असं वाटतं की स्वामी माझ्या पाठीशी आहे. असं वाटतं स्वामी म्हणतात ते मी तुझ्या पाठीशी आहे, आणि आपले मन म्हणतं स्वामी खरंच तुम्ही इथेच आहात, कारण की तुम्ही माझ्या अवतीभोवती दिसून राहिलाय. मनातील प्रश्नांचे उत्तर मिळणं हेच तर उत्तर आहे. हाच तर स्वामींचा संकेत आहे. कधी आपण गोंधळलेलो असतो, एखाद्या प्रश्नाचे उत्तर आपल्याला मिळत नाही. एखाद्या ओळीमधून, गाण्यातून, कोणाच्याही बोलण्यातून आपल्याला उत्तर मिळायला लागतं. तेव्हा स्वामी सांगतात, हे उत्तर मीच तर दिलंय भक्ता तुला. तर तेव्हा आपल्या प्रश्नाचे उत्तर कोणाकडूनही कशाही रूपाने आपल्याजवळ येतं. तोच तर स्वामींचा मोठा संकेत आहे. स्वामींचे नाव किंवा गाणं अचानक कानावर यायला लागतं. मी बोलतोय तुझ्याशी. रस्त्यात, गाडीत, बाजारात अचानक स्वामी समर्थांचे नाव कानावर यायला लागतात. भक्ता मी आहे तुझ्या पाठीशी हा संकेत इतका मधुर असतो की मन रोमांचित होऊन जातं. हाच तर आहे आठवा संकेत.
मन इतकं शांत होऊन जातं, रोमांचित होऊन जातं की आपण स्वामी नामामध्ये जुळून जातो, मगन होऊन जातो. हा संकेत आहे स्वामींचा. नववा संकेत आहे श्रद्धा आणि भक्ती वाढणं, हेच माझं खरं आश्रय. सर्वात मोठा आणि सुंदर संकेत आहे आपल्या मनात स्वामी समर्थ विषयाचा विश्वास अधिक दृढ व्हायला लागतो. हा सगळ्यात मोठा संकेत आहे. स्वामींच्या प्रती आपली भक्ती वाढून जाणं, त्यांच्यावर श्रद्धा वाढून जाणं, त्यांच्यावर विश्वास वाढून जाणं. सगळ्यात दूर आपल्याला स्वामी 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 आहे आणि स्वामी माझं सगळं करतात ते, हा सगळ्यात मोठा संकेत आहे. त्यानंतर आपला 10वा संकेत आहे अचानक स्वामींचे स्वप्नामध्ये दर्शन देणं. कधी कधी अगदी रात्रभर जेव्हा आपण विचार करून थकून जातो तेव्हा स्वामी स्वप्नात येतात, कधी हसत, कधी हात दाखवत, तर कधी केवळ नजरेतून सांगतात, घाबरू नकोस, मी आहे, तू एकटा नाहीये. तो क्षण असतो तेव्हा आपल्याला अंधारातून प्रकाशाची किरण दिसते. हा तुमचा खूप मोठा 10वा संकेत आहे. आणि जेव्हा जीवनामध्ये हा संकेत आपल्याला मिळतो तेव्हा आपलं मन विश्वास, श्रद्धा, स्नेह, प्रेम यांनी भरून जाते. हे सर्व मीच करतोय, फक्त तुझी श्रद्धा पाहिजे. मनात एक अदृश्य आधार मिळतो आणि आपण म्हणतो, स्वामी समर्थ तुम्हीच माझं सर्व आहे. हे सर्व संकेत श्री स्वामी समर्थांची कृपा आपल्यावर आहेत हे सांगतात. पण त्यांचे एक वचन लक्षात ठेवा, भक्तांच्या हाकेला मी नेहमी धावून येतो, मी नेहमी तुझे हाकेला पण धावून येईने. फक्त श्रद्धा, विश्वास, प्रेम ठेव आणि सगळ्यात जास्त तू जर त्रासामध्ये असेल तर मला सांगायला विसरू नको, तू माझ्याशी बोल, मी नक्कीच तुझ्याजवळ येईन. जर आपल्याला हे संकेत येत असतील तर समजा स्वामी समर्थ तुमच्या पाठीशी आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.